आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, 3 रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर. आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी ठाम भूमिका घेणारे अजितदादा गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीची जोरदार चर्चा सुरू होती. अजित पवार गटाच्या नेत्यांनी या भेटीबाबत कानावर हात ठेवत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगत नेहमीप्रमाणे छगन भुजबळ यांच्यापासून सुरक्षित अंतर हे राखलं होतं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी आंदोलन सुरू केल्यानंतर छगन भुजबळ यांनी त्यांच्या अंगावर घेण्याची हिंमत दाखवली होती. ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देणं योग्य नाही, किंबहुना आरक्षण म्हणजे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नाही असं सांगत भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या सगळ्या काळात छगन भुजबळ अजितदादा गटात एकाकी पडल्याचं चित्र होतं. ठामपणे ओबीसी समाजाचा पुरस्कार करत असल्यामुळे मराठा समाजाच्या दृष्टीने छगन भुजबळ हे खलनायक झाले. त्यामुळेच आता छगन भुजबळ हे कोणत्याही राजकीय पक्षाला नकोसे झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. गेल्या काही काळांपासून छगन भुजबळ हे अजित पवार गटात फारसे समाधानी नसल्याची चर्चा आहे. मध्यंतरी ते ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. तर काल शरद पवार यांची भेट घेतल्यामुळे छगन भुजबळ पुन्हा माघारी परतणार अशी कुजबूज पुन्हा सुरू झाली. मात्र सध्याच्या घडीला छगन भुजबळ यांना पक्षात घेण्याचा धोका कोणीही पत्करणार नाही. मराठा आरक्षणाविरोधी नेता म्हणून तयार झालेली प्रतिमा छगन भुजबळ यांच्यासाठी मारक ठरत आहे. त्यामुळे असला जळता निकारा हातात धरायला कोणीही राजकीय पक्ष तयार नाही. एवढंच नव्हे तर अजित पवार गटही छगन भुजबळ यांच्या भूमिकेमुळे काहीसा चिंतित असल्याचं सांगितलं जात आहे. छगन भुजबळ यांच्या प्रो ओबीसी भूमिकेमुळे अजितदादा गटाला आगामी विधानसभा निवडणुकीत फटका बसू शकतो. अजितदादा गटाची मुख्य ताकद ही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आहे. या भागात मराठा समाजाची नाराजी राष्ट्रवादी काँग्रेसला परवडणारी नाही. या सगळ्यामुळे छगन भुजबळ यांनी अजित पवार गटात घुसमट होताना त्यांची दिसत आहे. मात्र मराठा आरक्षणाविरोधी प्रथेमुळे छगन भुजबळ यांना अपेक्षित एक्झिट किंवा संधी मिळत नसल्याचं सांगितलं जात आहे.